नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. काही दिवसांपूर्वी मी एक शेर ऐकला होता. नितांत सुंदर शेर आहे, जो कुठेतरी लागून गेला आतमध्ये आणि तो लक्षात राहिला. त्याच्याबद्दल मी का सांगतो हे मी सांगेनच, पण तो शेर आधी ऐकवतो. तेरे दिन अच्छे हैं सो हमसे किनारा कर ले, तेरे दिन अच्छे हैं सो हमसे किनारा कर ले, हम बुरे लोग बुरे वक्त में काम आते हैं. फार सुंदर शेर आहे हा की तेरे दिन अच्छे तो हमसे किनारा कर ले, हम बुरे लोग हैं, बुरे वक्त में काम आते हैं. या शेरबद्दल माहिती शोधत असताना एक कविता समोर आली. सलीम कौसर म्हणून एक कवी होऊन गेले, पाकिस्तानी कवी आहेत कराचीतले. त्यांची एक कविता आहे, हम बुरे लोग हैं. ती कविता वाचून मला राहवलं नाही की ही कविता तुम्हाला सुद्धा ऐकवली पाहिजे. कविता उर्दूमध्ये आहे, त्याचा भाषांतर मी करीनच, नाही असं नाही, पण खूप सुंदर कविता आहे, ती तुम्हाला मी ऐकवतो जरूर. तुम ही अच्छे थे, किसी से भी कभी तकरार न की. तुम ही अच्छे थे, किसी से भी कभी तकरार न की, तुम की तकरार के खूगर भी न थे. म्हणजे तुम ही अच्छे थे, तुम्ही खरं तर तुम्हीच चांगले, कारण की तुम्ही कधीच कुठल्या गोष्टीची तक्रार केली नाही, कधीच कुठल्या गोष्टीबद्दल तुम्ही प्रश्न उभा केला नाहीत, प्रश्न निर्माण केला नाहीत. तुम की तक्रार के खूगर भी न थे. खूगर म्हणजे तुम्हाला त्याची सवय पण नव्हती, तुम्हाला तक्रार करण्याची, प्रश्न उपस्थित करण्याची तुम्हाला सवय पण नव्हती. तुम ही अच्छे थे, किसी से कभी तकरार न की, तुम की तकरार के खूगर भी न थे. तुम ही अच्छे थे, तुम ही अच्छे थे जो मिन जुमला अरबाब ए नज़र रहते थे. शब्द बघा कसा, तुम ही अच्छे थे जो मिन जुमला अरबाब ए नज़र रहते थे. मिन जुमला अरबाब ए नज़र म्हणजे जे तुमचे मास्टर्स आहेत, जे तुमचे मालक आहेत, जे तुमच्या आयुष्यात जे काही घडणार आहे त्याच्यावर ज्यांचा कंट्रोल आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर राहायचे कायम. आपल्या आजूबाजूला असतात ना असे थोडक्यात चमचे, इंग्रजीत फार सुंदर शब्द त्याला सायकोफंट्स. तुम ही अच्छे थे जो मिने जुमला अरबाब नजर रहते थे. त्या मोठ्या लोकांच्या बरोबर तुम्ही राहायचे कायम, तुम ही अच्छे थे. शहर पुर हौसला में शेवाए अहल है हुनर पर कभी तनकीद न की. शहर पुर हौसला में म्हणजे सगळं गावभर चालू असताना, सगळं काही चालू असताना, सगळीकडे गदारोळ आहे, गडबड आहे, सगळं काही चालू असताना शहर पुर हौसला में शेवाए अहल हुनर पर कभी तनकीद न की. म्हणजे ज्या पद्धतीने कारभार चाललाय, ज्या पद्धतीने कारभार सुरू आहे, कामकाज सुरू आहे, जे काही पद्धती आहेत, आचरण पद्धती, ढंग आहेत, त्याची कभी तनकीद न की, म्हणजे त्याच्यावर तुम्ही कधी चूक त्याच्यातली दाखवली नाही, त्याची निंदा कधीही केली नाही. शहर पुरहौसला में शेवाए अहल हुनर पर कभी तनकीद न की. इतने बेबस थे कि जब वक्त पड़ा अपनी भी ताईद न की. इतने बेबस थे म्हणजे तुम्ही, ते जे अच्छे लोक आहेत त्यांच्यासाठी. इतने बेबस थे कि जब वक्त पड़ा अपनी भी ताईद न की. ताईद म्हणजे स्वतःवरती दृढ विश्वाससुद्धा नाही राहिला तुमचा, स्वत्वसुद्धा तुम्ही विसरून गेले. इतने बेबस थे कि जब वक्त पड़ा अपनी भी ताईद न की. हम बुरे लोग हैं सच कहते हैं. हम बुरे लोग हैं सच कहते हैं. आम्ही वाईट माणसं आहोत, आम्ही खरं बोलतो. हम बुरे लोग हैं सच कहते हैं. हम बुरे लोग हैं खुशनुदी अरबाब असर के बागी. खुशनुदी अरबाब असर म्हणजे ज्याला तुम्ही चांगलं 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 म्हणाल, सारखं सारखं कौतुक करत बसाल, कौतुक कराल, त्याचे आम्ही बागी आहोत, आम्ही बंडखोर आहोत, कारण की आम्ही कशाला चांगलं म्हणत नाही. हम बुरे लोग हैं खुद खुशनुदी अरबाब असर के बागी. चांगलं म्हणण्याला आम्ही बंडखोरी करतो, प्रत्येक गोष्टीला चांगलं नाही म्हणू शकत आम्ही. हम बुरे लोग हैं. कभी कतरे को समुंदर न लिखा, थेंबाला समुद्र म्हणालो नाही. किसी जर्रे को भी सहरा न कहा, पण एखाद्या वाळूच्या किंवा धुळीच्या कणाला सुद्धा आम्ही वाळवंट म्हटलं नाही. कभी कतरे को समुंदर न लिखा, थेंबाला समुद्र म्हटलं नाही आणि वाळूच्या कणाला वाळवंट म्हटलं नाही. कर्ज आईना चुकाने के लिए अक्स से महरूम हुए. कर्ज आईना, आईना अर्थात तुम्हाला माहितीच आहे, आईना म्हणजे आरसा. कर्ज आईना म्हणजे त्या आरसा जो आम्ही घेऊन बसलेलो आहोत आमच्याकडे समाजाला, लोकांना दाखवण्यासाठी, आजूबाजूच्या लोकांना दाखवण्यासाठी, त्याचं कर्ज फेडण्यासाठी अक्स से महरूम हुए. अक्स म्हणजे स्वतःची सावली म्हणा, छाया म्हणा, प्रतिबिंब खरं तर त्याचा अर्थ आहे, पण सावली वगैरे हा सुद्धा अर्थ आहे त्याच्यामध्ये. कर्ज आईना चुकाने के लिए अक्स से महरूम हुए, आमची सावलीसुद्धा आम्हाला सोडून गेली. और इंसान से मोहब्बत का सिला, और इंसान से माणसाशी मोहब्बत का सिला एक सजा याफ्ता मुजरिम की तरह जिंदा है. माणसांवरचं प्रेम जे आहे त्याचा परिणाम जो आहे, म्हणजे आम्हाला त्याचा परिणाम भोगायला लागतो, तो एक सजा याफ्ता, सजा याफ्ता म्हणजे एक आरोपी ज्याला आपण म्हणतो, सजा याफ्ता म्हणजे आरोपी, ज्याच्यावरती आरोप अजून सिद्ध व्हायचा आहे तो, ज्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, गुन्हा दाखल झालेल्या मुजरिम म्हणजे आरोपीसारखा जिंदा आहे. त्याचा जो परिणाम आम्ही भोगतोय तो एखाद्या आरोपीसारखा फिरतो इकडे तिकडे. हम बुरे लोग हैं सच कहते हैं. इतकी सुंदर ही कविता आहे, कुठेतरी ती लागून गेली आणि राहवलं नाही, म्हटलं तुम्हालाही ऐकावी. अनुभव येत असतात सगळ्यांना, मलाही येतात अर्थातच, की कधी कधी तुम्ही खरं बोलता आणि वाईट ठरता, तुम्ही सत्य बोलता आणि तुम्ही वाईट ठरता. याचे परिणाम मी भोगलेले आहेत, भोगत आहे. खरं बोलण्याची एक किंमत चुकानी पडती है, त्यातला प्रकार आहे. खरं बोलणं तितकं स्वस्त नसतं. तर ही कविता कुठेतरी मला खूप भावली म्हणून तुम्हाला ऐकवली. मूळ शेर आता तुम्हाला पुन्हा ऐकवतो. तेरे दिन अच्छे हैं सो मुझसे किनारा कर ले, हम बुरे लोग हैं बुरे वक्त में काम आते हैं. आमच्यासारखी माणसं चांगल्या दिवसात कामी येत नाहीत. जेव्हा कुणाचं <laughs> दिवस चांगले नसतात तेव्हाच ते फक्त आमच्याकडे येतात. असो, तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. हा विचार तुम्हाला कसा वाटला? वेगवेगळ्या कवींचे लिखाण वाचत जा, फार अप्रतिम लिहितात लोक. आणि भेटू परत असेच कधीतरी. धन्यवाद.